हसण्याचे हसू. माझ्या लहानपणी हसा आणि लठ्ठ व्हा नावाचं पुस्तक फार लोकप्रिय होतं. मी मात्र ते वाचण्याच्या फंदात कधीच पडले नाही, लठ्ठ होण्याच्या भीतीनं. नंतर गोष्टींची पुस्तकं वाचायला सुरुवात केल्यावर हसण्याचे अनेक प्रकार कल्पिता येऊ लागले. राक्षसाचं गडगडाटी हसणं, चेटकिणीचं विकट हास्य, पऱ्यांनी पाडलेल्या गालावरच्या खळ्यांमधलं हसू, साने गुरुजींची हस रे माझ्या मुला ही कविता म्हणताच डोळ्यासमोर येणारं लहान मुलाचं निर्व्याज हसू इत्यादी. एकंदरीत परिकथांनी हसण्याविषयीच्या सामान्य ज्ञानात पुष्कळ भर टाकली. नंतर हळूहळू जशी समज वाढू लागली तसे हसण्याचे प्रकार लक्षात येऊ लागले. हसू की नको म्हणत ओठ किंचित मुडपत केलेलं हास्य, दात न दाखवता रुंदावलेले ओठ म्हणजे बळजबरीचं हास्य, डोळ्यात उमटणारं, चेहरा उजळून टाकणारं हसू इत्यादी. पुढे माणसांचे विविध स्वभाव आणि हसण्याच्या तऱ्हा यांची संगती लागू लागली. काम असेल तेव्हाच आघळपघळ बोलत केलेलं मतलबी हसू जग रहाटी शिकवू लागलं. शिक्षण संपवून नोकरीला लागल्यावर विद्यार्थी दशेबरोबरच खळखळून हसणं मागं राहिलं. सहकाऱ्यांच्या असहकाराबरोबरच कुत्सित हसू, वरिष्ठांनी खेळी जिंकल्याच्या आनंदात केलेलं छद्मी हसू बघताना माणसाने क्षणभर मनमोकळं हसणं दुर्लभ होत चाललंय याची कटू जाणीव मनाला अस्वस्थ करीत असे. सकाळी ओळखीचं हसू दाखवणारा माणूस संध्याकाळी ओळख विसरला की हसावं का रडावं हेच मला कळेनासं होई.
हळूहळू हसण्यावरून बौद्धिक पातळीचाही अंदाज येऊ लागला. पाचकळ विनोदाला किंवा दुसऱ्याच्या फजितीला हसणारं टार्गट हसू, सूक्ष्म विनोद लक्षात आल्यावर डोळ्यात चमकलेलं हसू, मंदबुद्धीची किंवा वेडसरपणाची छटा दाखवणारा हसू, असे हसण्याचे असंख्य प्रकार नजरेनं टिपण्याचा मला एक नादच लागला. पण या नादात कधी मनापासून हसायला कोणी भेटलं नाही की कितीतरी वेळा आरशातल्या स्वतःच्या प्रतिबिंबाकडे बघत हसून बाहेर पडताना दिवसभराची शिदोरी मी बांधून घेत असे. सुंदर दंतपंक्ती आणि हसणं यांचा सुतराम संबंध नाही हेही मला माझ्या निरीक्षणाने शिकवलं. हसल्यानंतर चेहऱ्यावर रेंगाळणारं हसू समोरच्या व्यक्तीला आपण भेटल्याचा आनंद दाखवून देई. तोंडाच्या बोळक्यातून ओसंडून वाहणारं एखाद्या म्हातारीचं हसू बघितलं की सुंदर दात दाखवत केलेल्या टीव्हीवरच्या निवेदिकांच्या हसण्यातला नकलीपणा ठळकपणे लक्षात येईल. गांधीजींचं दंतविरहित हसू म्हणूनच प्रसिद्ध आहे. शाळकरी मुलांच्या डोळे मिचकावत केलेल्या हास्यातला मिस्किलपणा बघताना मलाही शाळेतले दिवस आठवत. हसण्याच्या या अशा अनुभवलेल्या प्रकारांमध्ये आणखी भर पडावी म्हणून मी अलीकडेच एका हास्य मंडळाची सभासद झाले. तेव्हा ख्याल गायकीतल्या आलापांप्रमाणे आधी हसण्यातले आलाप शिकावे लागले. हा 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 हा, ही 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 ही, हु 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 हु. हे धुक्यात म्हणताना मला हुडहुडी तर भरलीच, पण सबंध वातावरणालाच ही भरल्यासारखं वाटू लागलं. जीभ बाहेर काढून हसा असं शिक्षकाने सांगितल्यावर हसण्यापेक्षा समोरचा माणूस वाकुल्या दाखवतोय असं वाटून राग येऊ लागला. त्यांनी पोट धरधरून हसा असं म्हटल्यावर हसू न येता पोटाला हात लावून केलेला तो एक व्यायामाचा प्रकार वाटू लागला. शिक्षकांनी वर बघा हसा, खाली वाका हसा अशी सूचना देताच मानावेळावर सगळे हसले तरी त्यामुळे कोणाच्या मनाला तारुण्याचा स्पर्श झाल्यासारखे दिसेना.
हळूहळू हे हसणं नसून श्वासोच्छवासाचे आवाजी प्रकार आहेत हे लक्षात आलं आणि हसण्याच्या आनंदासाठी विनोदी पुस्तक जवळ करण्याशिवाय गत्यंतर नाही याची जाणीव झाली. सभोवताली काम असेल तरच हसल्यासारखं दाखवणारी हिशेबी माणसं वाढत असल्यामुळं निदान भल्या पहाटे हास्य मंडळाच्या निमित्तानं तरी हसले तर दिवस आनंदात जाईल अशी माझी समजूत होती. पण कसचं काय, हास्य मंडळात हसण्याचे व्यायाम करणारी मंडळी मंडळाची वेळ संपताच निर्विकार चेहऱ्यानं निघून गेलेली पाहताच माझ्या लक्षात आलं. शिक्षकांनी हसण्याचे व्यायाम शिकवले खरे, पण माणुसकीचं हसू मात्र त्यांच्या शिकवण्यापलीकडचं होतं.